असा trek चालू झालेला आहे. बघा, इथून आलो आपण.
आपण इकडे निघालोय खरं, पण पाऊस बघा किती आहे. रविवारचा दिवस आणि जबरदस्त पाऊस लागतोय. मी आता पनवेलला पोहोचलो आहे. थोड्याच वेळात आपण आता पोहोचणार आहोत आपल्या डेस्टिनेशनला, karnala fort, Karnala अभयारण्य. आणि माझं फर्स्ट ट्रेकिंग आहे इथे. चला निघूया. आणि आपण इथे पोहोचलो आहे. ह्या बघा पार्किंग एरिया आहे आणि बाजूला तिकीट घर आहे, तिथे तिकीट काढायचे आणि आतमध्ये एंट्री भेटते.
सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. बघून समजलं असेल आपण कुठं आलो. कर्नाळा पक्षी अभयारण्य. बघूया आता कसं काय आहे ते. मी पहिल्यांदाच आलोय आणि एकटाच आहे. <laughs> एकटाच trek करायचं म्हटलं, थोडा हे बेसिक trek आहे, म्हटलं करू एकटाच. तर आता पाऊस पण आहे रिप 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 थोडा. मागे पनवेलला खूप पाऊस भेटला. तर चला तर आता स्टार्ट करूया आपण. असा काहीसा रोड आहे इथून जायला वरती. हे बघा, झालेत खूप जण आलेत, अजून येतात आहेत मागून. पण जाऊया असं बघूया आता कसं काय किती वेळ लागतंय ते. एवढं चालत आलं आपण. आणि बाजूला तिकडे कॅन्टीन मध्ये राईट साईडला. जरा पाऊस आता वाढलाय, आता असं वरती वरती जायचं आहे. बघा बाजूचा परिसर भारी एकदम. इथून चालून आपण आलोय इकडे. आले आले बघा, तुझ्या पिंजरामध्ये दिसतंय की ना माहित नाही, काय ना काही असेल म्हणजे चालू आहे. बघा इथून आलेलो आहे आणि कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. असा trek चालू झालेला आहे.
हे आपलं रायगड जिल्ह्यामध्ये येतो, पनवेल तालुका. पनवेल रेल्वे स्टेशनवरून बारा किलोमीटर आहे इकडे. आणि डेपोमधून तुम्ही एस टी वगैरे काही म्हणजे तुम्हाला भेटेल तिथून इकडे यायला. आणि इकडे यायची वेळ आहे सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत.
एवढं आपण वरती आलोय हे बघा, आणि मस्त trek आहे.
फिटनेस. आपण लास्ट टाइम व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण trek वगैरेला जाणार आहोत, म्हटलं आज आज हाच निवडावा. बेसिक trek आहे एकदम.
ह्या किल्ल्याची उंची म्हणाल तर समुद्रसपाटीपासून चौदाशे चाळीस फूट उंच आहे हा किल्ला. आणि हे पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे.
आलो वरती आपण, अजून किती आहे काय माहीत नाही. First trek, first place, first time आलो इथे मी. हे बघा इकडून आलो आपण. हे बघा karnala किल्ला लिहिलंय जागोजागी. आणि आपला किती बघा एकतीस मिनटं झालेले आहेत चालतो आपण. आणि आता हे बघा नॉर्मल रोड आलाय, बघूया आता पुढे अजून काय आहे काय. मध्ये पॅचेस असे आहेत की तुम्ही मोबाईल वगैरे काहीच हे नाही करू शकत. पाठी नजारा बघा, कॅरी नाही करू शकत, बॅग असेल तर ठीक आहे. आणि हा नजारा बघायला थांबूया आपण आता इथे. बघा महापाटी, हे बघा फुल एकदम थोडं चालू झाला पुढे. हे बघा येतात मागून लोक, काय काय असे थांबत येतात. आपण एक फक्त एक मिनटं रेस्ट घेतलेली, तर वरती पुढे आलोय बघा, धुकं पण आलं आता, एकदम भारी वाटतंय. चला चांगला रोड इथे संपवला आणि पुढे बघा फुल एकदम इन्क्लाइन आहे. चला व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला
या अभयारण्यात आपल्याला जवळजवळ शंभर दीडशे पक्षींच्या जाती बघायला भेटतात आणि बाहेरून येणाऱ्या अजून पन्नास साठ जाती, विविध प्रकारच्या जाती बघायला भेटतात.
बघा इथून आलो आपण आणि इथे थांबलो होतो. पुढे जाऊया. मध्ये मध्ये चांगला पॅच आहे, मध्ये मध्ये एकदम बेकार पॅच आहे. म्हणजे शेवटी ट्रेकिंगच आहे ना. येणार असाल तर काळजी घ्या, प्रॉपर शूज घ्या आपण.
आता आपण पोहोचलो आहे किल्ल्याच्या मेन प्रवेशद्वाराकडे. हे मेन प्रवेशद्वार आहे असं ओळखता येत नाही, कारण त्याची आता अवस्था खूप बिकट झालेली आहे बघा. आता आपण किल्ल्याकडे पोहोचण्याच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहे. हे वरती रेलिंग्स दिसत आहेत, तिथून वरती गेलं की किल्ला येईल आता वरती. हे बघा, ह्या स्पॉटला आलो आणि खूप मोठा पाऊस आला, त्याच्यामुळे थोडं थांबलो आणि पुढे निघालो नंतर परत. खूप भारी वाटत होतं, पाऊस येत होता म्हणून सर्वच थांबले इथे.
हे बघा, हे समोर दिसतंय एंट्री, तिथून वरती यायचं आहे. पाऊस जास्त आहे ते, त्याच्यामुळे मी काय शूट करायला जमत नाही मला. आणि हे बघा नजारा, फॉगमुळे काहीच दिसत नाही आहे, एकदम धुकं धुकं झालंय. म्हणजे किती खोल आहे बघा.
एकदम नवीन असाल तर सांभाळून या, थोडा तरी फिटनेस पाहिजे. आणि परत सांगतोय, इम्पॉर्टंट आहे शूज. शूज जर बरोबर नसले तर तुम्ही ट्रेक नाही करू शकत. आपण मुंबई गोवा महामार्गावरून जातो तेव्हा हे हे सदैव दिसायचं आणि असं वाटायचं एक दिवस येणार इकडे मी, आणि आपण आले.
हे बघा आता आपण फायनली वरती आलेलो आहे सुळक्याजवळ या. एकदम बघा कसं किती उंच आहे आणि याच्या खालीच बरोबर आहे बघा पाण्याची टाकी आहेत, कारण इथे तलाव नाही आहे किल्ल्यावरती, तर हे एकमेव ठिकाण आहे जिथे खाली पाणी आहे आणि वरती सुळक्यावरती छोट्या छोट्या लेण्या बनवल्या आहेत, त्याच्यातून हे पाणी खाली येतं असं काहीसं माहिती आहे याची. बघा असं काहीसं नजारा आहे एकदम. बाहेर आता धुकं आहे आउटसाईड त्याच्या आजूबाजूला, त्यामुळे काय दिसत नाही. हे बघा असं पुढे पण एक एक स्पॉट आहे, तिथे पण आपण जाणार आहे. बघा इथे एक आपल्याला वेळ वेळ आखलेला आहे, एक तास दहा मिनटं. म्हणजे वरती आलं मी बघितलं नाही वॉच, नंतर पाहिलं. पण इथे हवा बघा किती आहे, खूप हवा होती आणि हवा एकदम गार हवा होती. खूप ऑसम एक्सपिरियन्स आहे. आता आपण इकडे थोडा इतिहास जाणून घेऊया किल्ल्याचा. हा किल्ला चौदाशे वर्षापूर्वी बांधला गेलेला आहे, म्हणजे अशी शक्यता आहे. आणि याच्यावरती असं तर खूप राजवटींनी राज्य केलं, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते बावीस जून सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला जिंकला होता. आणि त्याच्यानंतर पुढे अठराशे अठरामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने याला काबीज केलं होतं. त्यावेळी स आपले स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते.
तर मला इथे येऊन अर्धा झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आलो आहे. इथे आपण मागाशी उभा होतो इथे, आता ह्या बाजूला फुल फॉग आल्यावरती काय दिसत नाही आजूबाजूचा. आणि पुढे पण खाली पण एक आहे इथे, हे बघा.
मस्त अनुभव होता. आणि मी वॉच लावलं त्या हिशोबाने तर वॉचमध्ये टायमर होता, टायमरच्या हिशोबाने साडेतीन डिस्टन्स साडेतीन किलोमीटर दाखवते खालून आणि एक तास प्र एक तास दहा मिनटं अप्रॉक्सिमेट दाखवते ट्रेक. सो अशा प्रकारे बघा बॅकग्राऊंड मस्त एकदम एकदम भारी. यायचं होतं मला इथे आणि एक एक ट्रेक तर करायचं होता. खालून वरती यायला थोडं मुश्किल आहे आणि खाली पण जायला आता परत मुश्किलच आहे. खूप दगडा बिगडा आहेत आणि पावसाळ्यात तर अजून म्हणजे सरकण्याचा हे असतं, एकदम चान्स असतो. बघूया आता पुढे कसं काय, व्हिडिओ बघत राहा, अजून शूट करायचं बाकी आहे.
आणि या किल्ल्यावरून बघा जे खूप लांब लांब म्हणजे असं लक्ष ठेवण्यासाठी आपलं मुळतः म्हणजे बोरघाटद्वारे जो वाहतुकी आहे, वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा.
दगड उतरून झाला आता आणि चाललं आहे बघा रिटर्न. उतरणं पण तितकंच कठीण आहे जेवढं चढणं आहे. उतरणं उलट असं जास्त डीप आला तर असं वाटतं की तोल जाईल की काय असं वाटतं. हे बघा आता जाऊया आपण. बघा सो अशा प्रकारे आपण खाली पोहोचलेलो आहे. पन्नास मिनिटं लागली खाली यायला. हा खाली जायचा रोड आलाच बघा. <laughs> पन्नास मिनिटं झालेली आहेत खाली यायला. वरती यायला बरोबर एक तास दहा मिनिटं लागली मला. सो आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतो मी. आता काय गाडीने घरीच जायचंय. आज स्पेशल ट्रेकसाठी डे ठेवला होता, राईड नाही केली आज. सो नेक्स्ट संडे बघूया किंवा वीकडेजमध्ये कुठे जायला भेटलं तर, काम नसलं तर. बाकी एक्सपिरियन्स म्हणाल तर एकदम भारी होता, एकदम भारी एक्सपिरियन्स. आता निघतोय घरी. इकडे बघा लहान मुलांना खेळायला पण इकडे आहे काय ना काय ॲक्टिव्हिटीज, प्लेस, गेम्स वगैरे. सो हा आता रिटर्न जायचा रोड सेमच आहे, तो गेट तिकडे दिसतो तुम्हाला.
निघूया आता, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि आपले बाकीचे व्हिडिओ पण चेक करा. सो चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
इकडे तुम्ही खास जर पक्षी निरीक्षण वगैरे.